एक किस्सा. लेखन अनुराधा कर्वे, अभिवाचन अनुराधा कर्वे. तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये काम करत होते. सातव्या मजल्याची मी कोऑर्डिनेटर होते. सकाळी आठ ते पाच अशी माझी ड्युटी होती. त्या दिवशी सकाळी मी ऑफिस रूम उघडतच होते तर रात्रपाळीची नर्स येऊन सातशे नऊच्या पेशंटची तक्रार करत तणतणत निघून गेली. पाठोपाठ पेशंटची बायको आली आणि रडत रडत काल रात्रीचा प्रसंग सांगू लागली. तर सातशे नऊचा हा हार्ट पेशंट काल रात्री I C यूतून सातव्या मजल्यावर आला होता. लगेच जाऊन मी पेशंटला भेटले. कडवटपणे गुड मॉर्निंग करून त्यांनी लगेच बेडची तक्रार केली. त्याला I C यूमधलाच हिरवा बेड हवा होता, कारण त्या बेडशिवाय त्याला झोप लागत नव्हती. रात्रभर त्यांनी सगळ्यांना सळो की पळो केलं होतं. I C यूचा बेड मिळणार नाही हे पेशंटच्या बायकोला पटत होतं, पण याच्या हट्टाचं काय करायचं? माझी ट्यूब पेटली. बी विंगमध्ये I C यूसारखाच हिरव्या रंगाचा पण साधा बेड होता. पेशंटच्या बायकोला विश्वासात घेऊन मी बेड बदलायचं ठरवलं. बी विंगमध्ये जाऊन पाहिलं तर त्या हिरव्या बेडवर दुसरा पेशंट होता. मग त्यांना जाऊन भेटले आणि हिरवा बेड मेंटेनन्सला द्यायचा असल्याचं सांगितलं. आमचे दोन हुशार कामगार हाताशी घेतले. त्यांना सगळी कल्पना दिली. त्यांनी बी विंगच्या पेशंटला दुसरा बेड दिला आणि हिरवा बेड तयार करून ए विंगच्या सातशे नऊला बदलून दिला. वर झालेल्या त्रासाबद्दल मी या पेशंटला दिलगिरीही व्यक्त केली. पण त्या पेशंटनी I C यूचा हिरवा बेड मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. तो पाच मिनिटात घोरू लागला आणि त्याच्या बायकोला आणि मला सुटका मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी ती नर्स हसत आली आणि म्हणाली, काय किल्ली फिरवलीत मॅडम, तो सातशे नऊ लईच तुमचं नाव सांगत होता.